नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण अक्षय तृतीयेबद्दल संपूर्ण माहिती बघूया. शुभ वेळ काय आहे, त्याचप्रमाणे थोडक्यात आपल्याला त्या दिवशी काय पूजा मांडायची, कसा विधी करायचा आहे ते आपण डेमोसहित थोडक्यामध्ये बघूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, कधीही न संपणारे. जसं की सौर ऊर्जा, जसं की पंचमहाभूत जी आहेत ती कधीही संपणारी नाही आहे. लक्षावधी व वर्षे लोटली तरी ते अजून तसेच्या तसे आहेत, म्हणून ते अक्षय आहे. आणि अशा अक्षय्य असणाऱ्या गोष्टी आजही अस्तित्वात आहेत. आपल्याला जर एखादे काम सुरू करायचे असतील, नवीन कामे हाती घ्यायची असतील, नवीन व्यवसाय बिझनेस सुरू करायचा असेल किंवा नवीन काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करायच्या असतील तर ती या मुहूर्तावर ह्या वस्तू केल्या जातात खरेदी किंवा नवीन काम सुरू केली जातात. कारण या तिथीला सुरुवात केलेले काम हे अक्षय्य राहते, कधीही न संपणारे असते. म्हणूनच या तिथीला हे महत्त्व आहे. आता बघा, आपण महत्त्वाचा मुहूर्त बघूया या दिवसाचा.
वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी अकरा मे दोन हजार चोवीस शनिवारी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. या पूजेचा शुभ मुहूर्त हा दहा मेला सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल.
या मुहूर्ताला आपण जर दान किंवा हवन जर केलं तर ते कधीही क्षय होत नाही. ते पुण्य आपलं नेहमी कायम निरंतर तसंच राहतं. इतकं अनन्यसाधारण महत्त्व या अक्षय तृतीयेला आहे. म्हणूनच या दिवशी सोने खरेदी करण्याची किंवा कुठलीही मौल्यवान वस्तू खरेदी करण्याची पद्धत आहे. म्हणूनच या तिथीला देव किंवा पूर्वजांना स्मरून जे काही पुण्यकर्म आपण करतो, जी काही पूजा किंवा सेवा आपण करतो ती कधीही न संपणारी असते, ती अक्षय्य असते. म्हणून या दिवशी आपण पितरांची सेवा, पितृतर्पण किंवा अशा सेवा आपण करत असतो की ज्या कधीही न संपणाऱ्या असतात आणि कायम आपल्यासोबत असतात, पुण्य देणाऱ्या असतात. म्हणून अक्षय तृतीयेला फार महत्त्व आहे. अक्षय तृतीयेपासूनच त्रेतायुगाचा प्रारंभ झाला अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयेपासूनच चार धाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री यांची दारेही खोलली जातात. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा अवतार असलेले श्रीकृष्णांचा अवतारही याच दिवशी सुरू झाला होता जगकल्याणासाठी. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजनामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. अशा भरपूर विधी जितक्या झाल्या तितक्या सेवा आपण या दिवशी करत असतो. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा, पितरांची सेवा, अशा भरपूर सेवा आपण या दिवशी करत असतो. आणि या दिवशी नामस्मरणाला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण अक्षय तृतीयेचा दिवस आहे. या दिवशी केलेले जप, तप, यज्ञ हे कधीही क्षय होत नाही, हे कायम पुण्यफल आपल्या पदरी राहतं. म्हणूनच अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पूजनाचा विधी बघतो आहे, कसं थोडक्यात आपल्याला पूजन मांडायचं आहे.
आता सगळ्यात प्रथम आपण आपल्यासाठी साहित्य कोणते कोणते लागतं ते बघून घेऊया.
हे पहा, इथे मी यज्ञ कंकण घेतला आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा, हळदी, कुंकू, अष्टगंध, त्यानंतर घंटा, शंख, एक सुपारी, एक नाणं, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोमूत्र, एक नारळ. आपल्याकडे फळं असतील तर फळं, यामध्ये या पूजेमध्ये आद्य फळ, अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये आद्य फळ म्हणून आपण आंब्याची पूजा करतो, आंबे पाहिजे. त्यानंतर आंब्याचा डगळा, त्यानंतर फुले आणि तुळशीपत्र, भरपूर तुळशीपत्र आपल्याला लागतील. त्यानंतर आपण सगळ्यात पहिले अधिष्ठान मांडलं आहे आपल्या स्वामी महाराजांचं. स्वामी महाराजांची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. यानंतर मी अशा प्रकारे सुशोभित केलं आहे. इथे मोर पीस किंवा तुळशीपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते मांडायचं. सगळ्यात प्रथम गोमूत्र आणि हळदीने सगळं फरशी स्वच्छ करून थोडीशी रांगोळी काढून त्यानंतर इथे मी पाट मांडला आहे. पाटावर मग मागे श्री विष्णूंची स्थापना केली आहे. तुम्हाला माहिती आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो, तर जिथे भगवान विष्णूंची पूजा तिथे लक्ष्मी माता येणारच. तर अक्षय तृतीयेचा दिवस अक्षय संचय करण्याचा दिवस, या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो, लक्ष्मीची पूजा करतो. म्हणून सत्यनारायणाचा म्हणजे नारायणांचा फोटो, महाराजांचा फोटो आणि इथे आपल्याकडे काही नाणं असेल, सोनं असेल, चांदीचं नाणं किंवा सोनं, तेही आपण मांडणार आहोत पूजेमध्ये. फक्त रफ मी तुम्हाला साहित्य सांगते काय काय. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी एक चौरंग लागेल, त्यावर पांढरं किंवा तत्सम कलरचं एखादं तुम्हाला कापड लागेल श स्वच्छ. त्यानंतर एक अशी पत्रावळी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर गहू आपल्याला घ्यायचे आहे. गव्हानंतर इथे लक्ष्मीचा फोटो मी मांडला आहे, माझ्याकडे होता, नसेल तरी काही हरकत नाही. गहू घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर खाली एक पाट आपल्याला ठेवायचं आहे, या पाटावर सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायला तो कामी होईल. आणि आपण एक एक करून आता पूजे पूजेकडे वळूया. सगळ्यात पहिले आपण महाराजांची पूजा करतो आहे. दीप प्रज्वलन आपण करतो आहे, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपण सर्व पूजा ही करणार आहोत. सर्वप्रथम आपण पूजन सुरू करण्याच्या पहिले गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून घेऊया. गणपतीला आपण एका विड्याच्या पानावर सुपारी आणि पैसे ठेवून गंध, अक्षता आणि हळद कुंकू वाहून, फूल वाहून आपण गणपतीची स्थापना पहिले करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे पहिले दिवा मी लावून घेतलाय. त्यानंतर आपल्याला महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध आपल्याला महाराजांना लावून आणि अक्षता आणि फूल, तुळशीपत्र वाहून आपल्याला महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध, फूल आणि तुळशीपत्र आपल्याला वाहून महाराजांची पूजा आपण करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. अष्टगंध लावून आपण पूजा केली आहे. आपण अशा प्रकारे पहिले महाराजांची पूजा करून घेतली आहे. आता आपण मुख्य पूजेकडे वळून वळूया. प्रथम ही जी आपण पत्रावळी ठेवली आहे, एका चौरंगावर पांढरं सफेद स्वच्छ कपडा, त्यावर एक पत्रावळीच आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही स्टीलची प्लेटसुद्धा घेऊ शकता, पण जमलं तर पत्रावळीच तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यावर आपल्या यथाशक्ती जितके जास्त गहू टाकता येतील तितके आपल्याला टाकायचे आहे. त्यावर मी अशी ही घागर ठेवली आहे जी आपण कोरी आणत असतो अक्षय तृतीयेला. त्याला आपल्याला असं यज्ञ कंकण बांधून घ्यायचं आहे, जे की आपल्याला विषम संख्येमध्ये गुंडाळायचं असतं. तुम्ही तीन, पाच, सात असे वेढे या घागरीला मारू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला यज्ञ कंकण पहिले बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याने जर तुम्हाला हा भरून घ्यायचा आहे, पूर्ण काठोकाठ भरायचा आहे. नसेल भरला तर तुम्ही आता पाणी टाका.
या प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला फुल पाणी भरायचं आहे. त्यानंतर आपल्याला अष्टगंध पूर्वेपासून ते उत्तरेपर्यंत वरून खालच्या दिशेने या प्रकारे चारही दिशेने आपल्याला हे ओढायचे आहे. आता तुम्ही इथे अष्टगंधसुद्धा घेऊ शकता किंवा गोपीचंदन आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा आपण घेऊ शकतो. वरून खालच्या दिशेने असे या प्रकारे आपल्याला ते ओढायचे आहेत. त्यानंतर आपण हा जो कुंभ आहे, ही जी घागर आहे ती पाण्याने भरून घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं टाका, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक सुपारी, हां, एक फूल घ्यायचं आहे. ते आपल्याला हळदी कुंकू आणि अष्टगंधामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला या घागरीमध्ये पाण्यामध्ये टाकायचं आहे. टाकून नंतर अक्षदासुद्धा आपल्याला घागरीमध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक आंब्याचा डगळा टाकायचा आहे. या प्रकारे आपण आंब्याचा डगळा टाकतो. त्यानंतर हे जे छोटं छोटं करवं जे असतं ते त्यालासुद्धा आपल्याला यज्ञकंकण बांधून घ्यायचं आहे विषम संख्येमध्ये तीन पाच सात नऊ या प्रकारे आपण कितीही त्याला वेढी मारू शकतो. अशा प्रकारे आपल्याला त्यालासुद्धा यज्ञकंकण गुंडाळून घ्यायचं आहे. आता जो हा छोटा करवा आहे याला आपण यज्ञकंकण बांधून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. थोडेसे तांदूळ, एक मूठभर आपल्याला तांदूळ टाकायचे आहे त्यामध्ये आणि थोडेसे तीळसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, सुद्धा तीळसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. तर यामध्ये आपल्याला मिष्ठान्न भरायचं असतं. आता काही ठिकाणी अशी पद्धत आहे, आम-, आता आमच्या घरी का कानोले आणि सांजोऱ्या करत असतात अक्षय तृतीयेला, तर त्या आपण या मडक्यामध्ये भरायच्या असतात, या क-, करव्यामध्ये आपण त्या भरत असतो. काही ठिकाणी लाडू करत असतात तर ते सुद्धा मिष्टान्न म्हणून या करव्यामध्ये आपण भरत असतो. तर जे तुम्ही यथाशक्ती तुमच्याकडे जी पद्धत असेल ते मिष्टान्न तुम्ही यामध्ये भरायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला एक फूल ठेवायचं आहे. आता आजच्या दिवशी आम्ही, अ, कानोले आणि सांजोऱ्या केलेल्या नाही आहे, कारण त्या दिवशी करणार आहे. आजचा हा डेमो व्हिडिओ असल्यामुळे मी तुम्हाला फक्त माहिती सांगते की यामध्ये आपल्याला सांजोरे, कानोले किंवा कुठलं तरी मिष्टान्न आपल्याला भरायचं असते, जी काही आपल्या घरची पद्धत असेल. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक फूल टाकून मग ते आपल्याला, अ, या मोठ्या करव्यावर, मोठ्या घागरीवर आपल्याला ते ठेवायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला या मोठ्या करव्यावर अ-, या प्रकारे असं मांडून ठेवायचं आहे, या प्रकारे. आता हे जे खालचे गहू आणि पत्रावळी आहे हे ब्रह्माचं प्रतीक असतं. त्यानंतर ही जी मोठी घागर आहे हे असतं विष्णूंचं प्रतीक आणि हे जे आपण छोटं करवं ठेवलं आहे याला आपण शिवांचं प्रतीक म्हणून मान-, मानत असतो. तर असं हे त्रिदेवांचं प्रतीक असलेलं ब्रह्मा विष्णू महेश असलेली ही अशी मांडणी आपण केली आहे. त्याची आपल्याला आता पंचोपचारी पूजा करायची आहे. हळदी कुंकू अष्टगंध फूल आणि तुळशीपत्र वाहून आपण आपली त्या आपण आपल्याला त्यांची यथासांग पूजा करायची आहे.
तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित फुलं मांडून त्यांची पूजा करून घेतली आहे. नंतर आपण या त्रिदेवांना धूप आणि दीप ओवाळून घेतो आहे. धूप आणि आता आपल्याला दीपसुद्धा या प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याचा असा या प्रकारे आपण भरीव मंडल आपल्याला करायचा आहे. जो आपण पाट खाली ठेवला आहे त्यावर भरीव पाण्याचा मंडल करायचा आहे. त्यावर आपल्याला नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. तर या प्रकारे आपण नैवेद्य ठेवला आहे. आता आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पुरणाचाच नैवेद्य करायचा असतो. त्याचप्रमाणे आपण सांडोया आणि कुरडया ह्या नवीन करत असतो या दिवशी आणि आंब्यांची पूजा केली जाते. तर हा डेमो व्हिडिओ असल्यामुळे मी तुम्हाला शक्य तितकं दाखवते आहे. या प्रकारे आपण आंब्यांची सुद्धा या नैवेद्यामध्ये पूजा करणार आहोत. ताटामधल्या प्रत्येक पदार्थावर आपल्याला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. फिरवा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा. त्यानंतर आपल्याला सुपारी आणि नाणं घ्यायचं आहे. अशा प्रकारे दक्षिणा म्हणून आपल्याला ते घ्यायचं असतं. ताटाच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे सुपारी आणि नाणं. त्यावर आपल्याला तुळशीपत्राने किंवा चमच्याने आपल्याला असं पाणी शिंपडायचं आहे. हा जो नैवेद्य आहे हा आपण पितरांसाठी काढला आहे. आता आपल्याला या नैवेद्यातला प्रत्येक जो प्रकार आहे, जे आपण जेवण वाढलं आहे त्याचं बारीक आपल्याला क बारीक कुचकारा करून तो आपल्याला यज्ञकुंडामध्ये आहुत्या द्यायच्या आहे आपल्याला त्याचा. कारण आपल्याला माहिती आहे की आपण अक्षय तृतीयेला किंवा पितरांच्या दिवशी अग्नीला घास देत असतो, त्याप्रमाणे हे आपल्याला एकदम बारीक करायचं आहे सगळं जेवण जे आपण वाढलं आहे आणि त्याचा स्वाहाकार आपल्याला करायचा आहे नंतर. त्यानंतर हे जे पूर्ण फळं असतात हे फळं आपण दानरूपी असल्यामुळे ते आपल्याला दानच करायचे आहे. त्यामुळे हे फळं आपण या बाजूला आपल्याला ग ठेवायचे आहे. आपल्या जे करव आहे त्याचे या बाजूला आपल्याला हे फळं ठेवायचे आहेत या प्रकारे. नंतर ही जी दक्षिणा आहे ही दक्षिणा आपण ही सुद्धा दान करणार आहोत. यथाशक्ती तुम्हाला जितकी वाटेल तितकी दक्षिणा तुम्ही दान करू शकता. त्यानंतर आपल्याला यज्ञकुंडाची तयारी करायची आहे आणि आहुत्या द्यायच्या आहेत. तर हा जो पूर्ण नैवेद्य याचा बारीक कुचकरा आपल्याला करायचा आहे आणि ते आपण अग्नीला दान देत असतो हे सर्वांना माहिती आहे. याचा बारीक आपल्याला काला करून अग्नीला दान द्यायचं आहे. छोटंसं यज्ञकुंड आपल्याला पेटवायचं आहे आणि लक्षात ठेवा, हे यज्ञकुंड फक्त तांब्याचं किंवा मातीचंच असलं पाहिजे. तुम्ही स्टीलचं वगैरे किंवा लोखंडाचं घेऊ शकत नाही. शक्यतोवर मातीचंच तुम्हाला ते घ्यायचं आहे किंवा तांब्याचं तुम्ही घेऊ शकता. यज्ञकुंड हे तुम्हाला सहजरित्या कुठल्याही आध्यात्मिक दुकानामध्ये मिळून जाईल. त्या यज्ञकुंडामध्ये थोडासा अग्नी प्रज्वलित करून मग आपल्याला त्याच्या आहुत्या द्यायच्या आहेत. तर आपण जे स्वामी समर्थांचं अधिष्ठान मांडलं होतं, श्री विष्णूंची प्रतिमा स्थापित केली होती, त्यांचं पूजन आपण आधीच केलं होतं. त्यानंतर आपण जे अक्षय तृतीयेला नवीन सोनं चांदी खरेदी करत असतो त्यांची अक्षय वृद्धी व्हावी आणि ते नेहमी चिरकाल टिकावं यासाठी आपण त्यांचीसुद्धा पूजा करत असतो. तर या प्रकारे चांदीचा सिक्का मी इथे ठेवला आहे आणि जेही सोनं आपण खरेदी करू किंवा आपल्याकडे ऑलरेडी असेल, वापरलेलं नसेल तर त्याचीसुद्धा आपण पूजा करू शकतो. त्याला हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे थोडक्यात आपल्याला हा विधी करायचा आहे. सोबतच पितरांची सेवासुद्धा आपण केली आहे, सोबतच श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेची सुद्धा आपण सेवा पूजा केली आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडक्यामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की मी तुम्हाला हवन करायला सांगितलं आहे, जो काही नैवेद्य असतो त्याचा, तर पितृसूक्त जे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे ते म्हणत तुम्ही स्वाहाकार करू शकता. त्यानंतरची गोष्ट अशी की हे एवढा विधी केल्यानंतर बरेच जण पितृतर्पण हा विधीसुद्धा करतात. तो विधी मी तुम्हाला व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून सांगत नाही, पण पितृतर्पण हे सुद्धा या दिवशी केलं जातं, बरेच जण करत असतात. हा विधी पण छोटासा विधी असतो. तर एवढी छोटीशी माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.